कशाचं आलंय पाणी, पावसाचं का गोदावरीचं?
गोदावरी.
बरं, काय आलं, पूर आला गोदावरीला?
हा, पूर आला.
बरं.
घराने
काय घराने पाणी शिरलंय? बरं, आता नुकसान झालं काय घरातलं काय?
हा, आता सरे पत्र हे पाण्यात आहे.
पाण्यातच पत्र?
हा.
बरं, मग आता कसे?
आता काय बसलो धारी येऊन काय करावं? आता बाहेर बसलोत ना.
बाहेर बसला. बरं, काय म्हणजे सरकारला काय द्यायला पाहिजे तुम्हाला आता?
द्यायला पाहिजे.
काय द्यायला पाहिजे?
आता हे नुकसान झालेले द्यायला पाहिजे.
काय नुकसान झाले तुमचे ते सांगा ना.
हे पत्र पाण्यात आहे, सरे पत्र धान्य पाण्यात आहे, सर शेत बी पाण्यात आहे, जनावराला नाही काही खायला राहिलं. हा, सरा कडबा वाहून गेला.
काय पाहिजे सरकारकडून आता?
पाणी आमचे ढोरं जनावर पाण्यात आहे, लेकरं बाळाचे बेजार आहेत. धान्य आमचं भिजायले, कसं करायचं आम्ही गोरगरिबाने? आमचं जनावर पाण्यात आहेत, घर पाण्यात आहेत, लेकरं बाळ हे बारकाले पाण्यात आहेत. हे मागायचं.
आलो आलो आलो, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
तुमचे जनावर घर हे पाण्यात गेलं.
हो.
आता त्याची भरपाई तुम्हाला पाहिजे असंच ना? बर, काय तुमची मागणी काय आहे?
हे काय पाणी शिरलंय आमच्या घरांनी सगळं.
पुढे या, पुढे या, पुढे या. घराने पाणी शिरलंय?
हो, लेकरं बाळ गेले.
काय नुकसान झालंय? नुकसान काय झालंय?
घरांनी शिरलंय पाणी आता आमच्या सगळ्या घरात पाणी.
मग तुमचं बघायला आता ग्रामसेवक आलेत का?
आलते आता.
तलाठी आलते का?
तलाठी आलते आता, नुसते गेलेत बघ.
बरं, काय मागणी आहे? म्हणजे काय आता काय?
आता काय असे गोरगरिबाचे घर पाण्यात गेल्या, पुनर्वसन द्यायला पाहिजे ना शासनानं. कवर आम्ही असं पाण्यात डुबावतो, आमचे छोटे छोटे लेकरं इकडं तिकडं पळावं लागत आहे आम्हाला. दरवेळेस बी पूर आला की बाहेर काढायचं आणि हाकालून द्यायचं इकडं गावामध्ये पुन्हा. काय होतंय आमचं, काय होतंय उपयोग इथं राहून राहून? त्या सादोळ्यात राहायचं. पुनर्वसन पाहिजे आम्हाला.
पुनर्वसन पाहिजे तुम्हाला.
हा, पुनर्वसन पाहिजे आम्हाला.
बरं, सध्याला
सध्याला आम्हाला गावात त्या बाहेर काढावा, तर आमच्या गावाच्या वतीनं बाहेर काढावा आम्हाला गाववाल्यानं, आहे का नाही?
जागा नाही.
मग आमचे लेकरं बाळ कुठं नेऊन ठेवावं? आम्ही छोटे छोटे कुण्या पाहुण्याच्या इथं जावा, सरे नदी नाले एक झाले, आम्हाला काढावा बाहेर.
बाहेर काढा ना आम्हाला, कुठं इथं हे करता?
तिकडं आमचं घर सर पाण्यात गेलं, आम्ही इकडं लोकांच्या इथं टेकलाय पसारा.
आता तुम्हाला तुम्हाला जागा समजा तुमच्या गाव लेवलला तुम्हाला जर पुनर्वसन करायचं असेल किंवा आता सध्याला पाणी यायला लागलंय, तर गावात अशी जागा आहे का असं काही?
असते ना जागा, देते ना गावात जागा, देते ना गावात, देते ना ते. गावात जागा द्यावा आम्हाला शाळाच्या तिकडं पुढं. हो.
नुसत्या गंगाच्या कडेला घरात आमच्या बघा ना, ऐन नदी असं वाहिलंय आमच्या दारातून पाणी.
हे तुमचेच घरात सगळे?
हा, इकडं आमच्या घरात आम्हाला असं रात्रपासून आम्ही 4 वाजल्या
पाठीमागं घरात का?
रात्री जागीच होतो आम्ही.
आम्ही झोपी नाही तर आम्हाला नुसतं असे बसलेलं
बसलेलोच होतो आम्ही रात्रभर.
झोपी नाहीत काय नाही, आम्ही नुसतं असं पसारा काढून काढून पळायला, तिकडं पळ तिकडं पळ, नुसतं आमच्या घराने.
तिकडं पाणी आमच्या घर आहे ना, आता आम्ही इकडं आलो तर आमचं पूर्ण पाण्यात घर आहे.
आणि कुठं जाऊ? काय नाही, आम्हाला जायला
तिकडे गेलेले ते.
मोठाले लेकरं दुसऱ्याच्या घरी नेऊन बसवले.
हे होते आपल्या सादोळ्या येथील महिला होत्या आणि त्यांनी जी काय आपली मागणी आहे ती मागणी धरलेली आहे किंवा आमचं पुनर्वसन करा. सध्याला तरी आता आमच्या घरात पाणी शिरलं आहे, आम्हाला राहायला जागा नाही, कुठंतरी आमचं स्थलांतर करा जेणेकरून आमच्या जीवाचं नुकसान होणार नाही, धोका निर्माण होणार नाही, असं या ठिकाणी त्यांच्याकडून PN मराठीसाठी सुहास बोर्डे, माजलगाव.
नदीच्या कडेला घरात आमच्या.